आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकांना सर्वोच्च न्यायालयाची मोठी भेट, ऐतिहासिक निर्णय जाहीर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes channel मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. देशभरातील लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने पेन्शनधारकाचे हक्क अधिक बळकट करणारा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. या निकालामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या आयुष्यभराच्या सेवेला योग्य तो न्याय मिळाला असून पेन्शन हा हक्क आहे, सरकारकडून दिली जाणारी भेट आहे किंवा कृपा नाही, हे स्पष्ट झाले आहे. सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे मुद्दे. पेन्शन हा अधिकार, लाभ नव्हे. न्यायालयाने स्पष्ट केले की पेन्शनधारकांनी नोकरी दरम्यान केलेल्या सेवेसाठी हा हक्क आहे. तो सरकारच्या इच्छेवर किंवा आर्थिक स्थितीवर अवलंबून राहणार नाही. पगार व पेन्शन सुधारणा एकत्रित. जेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार सुधारले जातील तेव्हा त्याच प्रमाणात पेन्शनधारकाची दर वाढले जात पाहिजेत. पेन्शनची किमान मर्यादा मूळ पगाराच्या पन्नास टक्के. न्यायालयाने स्पष्ट केले की पेन्शनची रक्कम मूळ पगाराच्या निम्म्यापेक्षा कमी असू शकत नाही. ही पेन्शनधारकासाठी सुरक्षिततेची हमी आहे. सरकार आर्थिक भारांचे कारण देऊ शकत नाही. आर्थिक भार मोठा म्हणून आहे म्हणून पेन्शन थांबवता येणार नाही. पेन्शनधारकाच्या हक्काचे संरक्षण करणे हे सरकारचे कर्तव्य आहे. अनावश्यक खटल्यांना आळा. सरकारने पेन्शनधारकांविरोधात अनावश्यक खटले दाखल करू नयेत, असे न्यायालयाने निर्देश दिले आहेत. पेन्शन वाढवणे हा देखील हक्क. वेळोवेळी सुधारणा करणे बंधनकारक असून ती सरकारी कृपा म्हणून गणली जाणार आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा आदेश. कर्नाटक उच्च न्यायालयाने नुकतेच आदेश दिला आहे देखील पेन्शनधारकांसाठी दिलासा देणारा आहे. जीवन प्रमाणपत्र वेळेवर न सादर झाल्यास थेट पेन्शन थांबवण्याऐवजी बँकेने पेन्शनधारकाच्या घरी जाऊन परिस्थिती तपासावी. पेन्शन रोखल्यास बँकेला दंड आकारला जाईल. ह्याचा ह्याच प्रकरणात न्यायालयाने रुपये एक लाखाचा दंड ठोठावला असून दोन आठवड्यात सहा टक्के व्याजासह देय रक्कम भरण्याचे आदेश दिले आहेत. विलंब झाल्यास हा व्याजदर थेट अठरा टक्केपर्यंत वाढेल. सर्व बँक अधिकाऱ्यांनी ह्या आदेशाचे काटेकोर पालन करणे बंधनकारक आहे. संदेश पसरवणे ही जबाबदारी. न्यायालयाच्या ह्या ऐतिहासिक निर्णयामुळे देशातील कोट्यावधी कर्म निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. परंतु अजूनही अनेकांना ह्या निर्णयाची माहिती नाही. त्यामुळे हा संदेश प्रत्येक पेन्शनधारकापर्यंत पोहोचवणे अत्यंत आवश्यक आहे. शेवटचा निष्कर्ष. पेन्शन ही तुमच्या सेवेचे योग्य परतफेड आहे. ती सरकारी भेट नाही, तर तुमचा सर्व संवैधानिक हक्क आहे. योग्य माहिती व जागरूकता हीच खरी ताकद आहे. आता पेन्शनधारकांनी आपल्या हक्कासाठी सजग राहून हा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवावा. पेन्शन ही तुमच्या आयुष्यभराच्या सेवेला दिल दिलेली खरी क कदर आहे आणि तो तुमचा हक्क आहे. चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.